अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रमोद वाघ यांची चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यांची पुन्हा अंबड पोलीस ठाण्यात नियुक्ती करण्यात आली आहे. 5च दिवसांपूर्वी वाघ यांच्यावर असलेल्या कथित आरोपांची चौकशी करण्याकरता पोलीस आयुक्तांनी त्यांची नियंत्रण कक्षात बदली केली होती. वाघ यांच्यावर अंबड परिसरात कथित गोळीबार प्रकरणात राजकीय पदाधिकाऱ्यांवर कारवाई केल्यानं तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी बंदोबस्तात केलेल्या कुचराईमुळे बदलीची कारवाई करण्यात आली होती. चौकशीनंतर आता पुन्हा त्यांना अंबड पोलीस ठाण्याची धुरा देण्यात आली आहे. वाघ यांची बदली ही सत्ताधारी पक्षाच्याच दोन पदाधिकाऱ्यांमधील शीतयुद्धामुळे झाल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. दरम्यान वाघ यांनी अंबडमधील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी सराईत गुन्हेगारांसह राजकीय व्यक्तींवरही कारवाई सुरू केल्यानं त्यांच्या बदलीसाठी थेट वरिष्ठांपर्यंत शिष्टाई केल्याचं बोललं जात आहे. दोन वेळा बदली होऊन आता परत तिथेच वाघ यांची नियुक्ती झाली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.